अत्यधिक कामेच्छा असणं, अत्यधिक शरीर संबंधांची इच्छा असणं हे प्राकृत असतं का? तरुण वयामध्ये जेव्हा विशिष्ट हार्मोनच्या लेवल्स आपल्या अत्यधिक असतात तेव्हा कधीकधी काही अवस्थांमध्ये, प्रसंगांमध्ये, मुख्य कफ प्रकृती, पित्त प्रकृतीच्या रुग्णांमध्ये ही गोष्ट नैसर्गिक असू शकते. या गोष्टीचं प्रमाण किती असावं असा सुद्धा युवकांचा प्रश्न असतो. म्हणजे शरीर संबंधांचं मुळात प्रमाण किती असावं? रोज दिवसाला 4 वेळा असावं, दिवसाला एकदा असावं की आठवड्याला एकदा असावं? तर याचं साधं सरळ सुटसुटीत उत्तर आयुर्वेदात ऋतुचर्येमध्ये दिलेलं आहे. बऱ्याचदा जेव्हा नवविवाहित किंवा तरुण मुलं आमच्याकडे दवाखान्यामध्ये येतात तेव्हा त्यांना अनेक समस्या त्यांच्या व्यवहाराशी म्हणजेच सेक्शुअल लाईफ संबंधी किंवा वैवाहिक जीवनाशी संबंधित भेडसावत असतात. आणि त्या समस्या विचारताना त्यांचा नेहमीचा प्रश्न असतो की जेव्हा अत्यधिक कामेच्छा असते, अत्यधिक शरीर संबंधांची इच्छा असते तेव्हा त्याची नेमकी कारणं काय आणि ते नैसर्गिक असतं का? तर आपल्या आयुर्वेदामध्ये वंध्यत्व किंवा व्यवाय किंवा शुक्रपरिचर्या हा एक मोठा प्रांत आहे. आपल्या आयुर्वेदामध्ये ज्या आयुर्वेदाच्या 8 शाखा आहेत त्याच्यामध्येच पहिली शाखा ही रसायन आणि नंतर वाजीकरण आहे. चिकित्सेच्या 8 अंगांमध्ये वाजीकरणाची एक अंग आपल्या आयुर्वेद ग्रंथकर्त्यांनी दिलं, एवढा हा महत्त्वाचा विषय आहे आणि त्याविषयी आपण प्रत्येकाने जागरूक असायला हवं आहे. मग अत्यधिक कामेच्छा असणं, अत्यधिक शरीर संबंधांची इच्छा असणं हे प्राकृत असतं का, नैसर्गिक आहे का, याचा जर आपण विचार करायचा म्हटला तर त्याच्यामध्ये 2 भाग करता येतील. एक म्हणजे नैसर्गिक, जसं तरुण वयामध्ये जेव्हा विशिष्ट हार्मोनच्या लेवल्स आपल्या अत्यधिक असतात तेव्हा कधीकधी काही अवस्थांमध्ये, प्रसंगांमध्ये, मुख्य कफ प्रकृती, पित्त प्रकृतीच्या रुग्णांमध्ये ही गोष्ट नैसर्गिक असू शकते. पण त्याबरोबर मानसिक विकृतीच्या अर्थाने जेव्हा तरुण वयामध्ये अत्यधिक प्रमाणात कामेच्छा निर्माण करणारं साहित्य, त्याच्याशी संबंधित असणारा आहार, जीवनशैली जर बनवली गेली तर हा भाग विकृतही असू शकतो. पण विकृत असायला मुळात या गोष्टीचं प्रमाण किती असावं असा सुद्धा युवकांचा प्रश्न असतो. म्हणजे शरीर संबंधांचं मुळात प्रमाण किती असावं? रोज दिवसाला 4 वेळा असावं, दिवसाला एकदा असावं की आठवड्याला एकदा असावं? तर याचं साधं सरळ सुटसुटीत उत्तर आयुर्वेदात ऋतुचर्येमध्ये दिलेलं आहे. जे ऋतू निसर्गता स्वभावता थंड आहेत, जे शरीराचं बलवर्धन शक्तिवर्धन करणार आहेत असे ऋतू, विशेषतः शिशिर, हेमंत यासारखे ऋतू म्हणजे थंडीच्या दिवसांमध्ये उत्तम प्रमाण असणं शरीर संबंधाचं हे नैसर्गिक आहे. पुन्हा दिवसातनं एक वेळा, आठवड्याला 5 वेळा तरुण वय असताना जेव्हा आपल्याला अपत्यप्राप्ती हवी आहे, गर्भधारणा हवी आहे तेव्हा हे नैसर्गिक आहे. पण तेच हस्तमैथुनाची अत्यधिक सवय असणारे रुग्ण आमच्याकडे येतात, ते एका रात्रीमध्ये 4 ते 5 वेळा हस्तमैथून करणारे रुग्ण असतात. तेव्हा मात्र ही गोष्ट नक्कीच नैसर्गिक नाही, तर ती विकृतीसूचक आहे, रोगसूचक आहे. मग यासाठी उपाय काय? तर आयुर्वेदाप्रमाणे सात्विक आहार वाढवणं, योग्य प्रकारचा शुक्रवर्धक जो आहार आहे त्याचं प्रमाण हे कमी करणं, त्यासोबत मानसिक अर्थाने स्थिरता देणारे औषधं वापरणं, शिरोधारा आणि नस्यासारख्या चिकित्सा जर केल्या तर मात्र यामध्ये संतुलन निर्माण होतं आणि यासारख्या गोष्टी या कमी करता येतात. आता जेव्हा अत्यधिक इच्छा, शुक्र शरीर संबंधांची अत्यधिक इच्छा ही जेव्हा मानसिक अर्थाने आहे तेव्हा त्यासंबंधीची दिनचर्या, जीवनशैली बदलली तरीसुद्धा ते नैसर्गिक प्रमाणावर येतं. पण त्यासोबत दुसरं एक कारण म्हणजे कधीकधी अंतःस्रावांचं असंतुलन हे सुद्धा कारण यामागे असू शकतं. तेव्हा त्या अंतःस्रावांचा असंतुलनाचा विचार करताना नेमक्या कोणत्या अंतःस्रावांचं, हार्मोन्सचं असंतुलन आहे याचा विचार आपण आयुर्वेदिक पद्धतीने करतो, आयुर्वेदिक निदानाने करतो. शिवाय त्याच्याशी संबंधित तपासण्यासुद्धा आहेत, तर त्या तपासण्याकडून आपल्याला जर कळलं की विशिष्ट हार्मोन्सचं असंतुलन आहे तर त्याचा उपचार केला तर ते सुद्धा नैसर्गिक प्रमाणावर येतं. जेव्हा आपण शरीर संबंधांची अत्यधिक इच्छा किंवा अत्यधिक कामेच्छा असा विचार करतो तेव्हा हा भाग स्त्री आणि पुरुष या दोघांविषयी आहे. म्हणजे याच्यामध्ये स्त्री रुग्ण आणि पुरुष रुग्ण या दोघांनाही या समस्या भेडसावू शकतात आणि दोघांचे उत्तम उपचार केले जाऊ शकतात. आपल्या आयुर्वेदामध्ये पंचकर्मासारख्या उपचारांचा विचार करताना वमन विरेचनासारख्या चिकित्सा या अत्यधिक कामेच्छा असणाऱ्या रुग्णांसाठी तर वरदानच आहेत. म्हणून जर कोणती गोष्ट असो ती ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये असं आपल्याकडे साधी म्हण आहे. तसं कोणती आनंद देणारी गोष्ट म्हणजे शुक्र परिचर्या ही आयुर्वेदामध्ये उत्तम आनंद देणारी, उत्तम ऊर्जा देणारी, उत्तम बल देणारी प्रक्रिया, क्रिया आहे. जर ती आपण प्रमाणात, समतोलाने, संतुलनाने, उत्तम हायजीनने, उत्तम स्वच्छतेने, आनंदाने जर केली तर ती नक्कीच शरीराचं आरोग्य वाढवते. पण मात्र ती अतिरेकी प्रमाणात केली, अत्यधिक प्रमाणात केली, चुकीच्या दिशेने केली तर त्याने आपलं आरोग्य हे संकटात सुद्धा येऊ शकतं. म्हणून या गोष्टींविषयी जर आपल्याला काही समस्या असेल तर नक्की तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता किंवा योग्य डॉक्टरांचं मार्गदर्शन घेऊ शकता. तसं केलं तर ती गोष्ट अजून आनंद देणारी ठरेल, यात काही शंका नाही.